कर्जत रेल्वे प्रवाशांची अनेक दिवसांपासून सुरू असलेली मागणी आता प्रत्यक्षात पूर्ण होतीये. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्या मदतीनं रेल्वे मंत्र्यांकडून कर्जत रेल्वे स्थानकात लांब पल्ल्याच्या मेल एक्सप्रेस गाड्यांचे थांबे पुन्हा मिळवलेत. या एक्सप्रेस गाड्या कोरोना काळात बंद करण्यात आल्या होत्या, त्यामुळे त्या गाड्या पुन्हा सुरू कराव्यात अशी प्रवासी वर्गाची मागणी होती. आता त्या गाड्या कर्जत स्थानकात थांबणार असल्यानं प्रवाशांची होणारी गैरसोय दूर होणार असून त्यांना दिलासा मिळणार आहे. कर्जत मतदारसंघात सर्वसामान्यांचे प्रश्न उचलून धरणारे नेतृत्व म्हणून सुधाकर घारे यांचं नाव सर्वत्र घेतलं जातं. जिथे काम अडले तिथे घारे नडले हे प्रत्यक्षात पाहायला मिळतंय. अशीच प्रचिती कर्जतकरांना लवकरच अनुभवायला मिळणार आहे. कोरोना महामारीत कर्जत रेल्वे स्थानकावर थांबणाऱ्या मेल एक्सप्रेस गाड्यांचे थांबे बंद करण्यात आले होते. ते थांबे पूर्ववत करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रवासी आणि व्यापारी वर्गाकडून होत होती. मात्र गाड्या थांबत नसल्यानं नाराजी व्यक्त केली जात होती. लोकप्रतिनिधींनीही याकडे दुर्लक्ष केल्याचे आरोप होत होते. परिणामी प्रवाशांना कल्याण किंवा पनवेल येथे जाऊन ट्रेन पकडावी लागत होती. एक्सप्रेस खरंच थांबतील का असा प्रश्न अनेकांना पडला होता. मात्र सामान्य जनतेची भावना लक्षात घेऊन सुधाकर घारे यांनी पुढाकार घेतला. त्यांनी अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खासदार सुनील तटकरे यांना लेखी निवेदन दिलं. त्यात कर्जत स्थानकात मेल एक्सप्रेसना थांबा देण्याची आणि बंद गाड्या पुन्हा सुरू करण्याची मागणी केली होती. त्यावर तटकरे यांनीही पाठपुरावा करत मे दोन हजार पंचवीस मध्ये रेल्वे विभागाला लेखी निवेदन दिलं. या मागणीची दखल घेत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दहा जून रोजी खासदार तटकरे यांच्याशी पत्रव्यवहार केला. त्यानंतर सुधाकर घारे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मुंबई येथे मध्य रेल्वेचे विभागीय व्यवस्थापक हिरेश मीना यांची भेट घेऊन ही मागणी पुन्हा मांडली. एकूणच बंद एक्सप्रेस यांना पुन्हा एकदा थांबा मिळण्याची शक्यता असून रेल्वे प्रवासी वर्गाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. तसंच यावर व्यापारी वर्ग तसंच रेल्वे प्रवासी वर्ग, कामगार वर्ग यांना मोठा दिलासा लवकरच मिळणार आहे. थांबा अपेक्षित असलेल्या गाड्या ग्राफिक्सच्या स्वरूपात पाहूयात. एक शून्य तीन शून्य कोयना एक्सप्रेस, एक एक शून्य पाच शून्य कोल्हापूर अहमदाबाद एक्सप्रेस, एक एक शून्य दोन शून्य कोणार्क एक्सप्रेस, दोन दोन एक पाच आठ चेन्नई एक्सप्रेस, एक दोन सात शून्य दोन हुसेन सागर एक्सप्रेस, एक दोन एक एक सहा सिद्धेश्वर एक्सप्रेस, एक सात तीन एक सात हुबळी एक्सप्रेस, दोन दोन सात तीन एक हैदराबाद एक्सप्रेस, एक एक शून्य एक शून्य पुणे मुंबई सिंहगड एक्सप्रेस ठाणे रेल्वे स्थानकात पूर्वीप्रमाणे थांबा होता.
पुन्हा सुरू करण्याची मागणी असलेल्या गाड्या: पनवेल कर्जत पुणे बारामती passenger, Mumbai Chhatrapati Shahu Maharaj terminus Sahyadri express, Pune Bhusawal express, सात तीन एक आठ हुबळी एक्सप्रेस पनवेल येथून पूर्वीप्रमाणे सात वाजून बेचाळीस मिनिटांनी सोडण्यात यावी. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.